मी पहिल्यांदाच बोलायला लागलो, चालू ना.
हे आपले विचार मांडायचे, व्यक्त करायचे.
बाबा आपलं दंडवत करतो पहिले मी.
दंड
बाकीच्यांना पण म्हणजे आपण अचूक मित्र आहोत, आपल्याला सगळ्याला दंडवत प्रणाम करतो.
माईक
आपल्या सर्वांना हे बाबांचं मी यूट्यूबवर ऐकतोय आणि बाबा जे सांगतात ना असं मान भाव शकत नाही. बाबा जे सांगतात ना असं मान भावच असू शकत नाही. कारण हे मान भावाचं व्याख्यान नाही. काय झालंय, मी साधारणतः भ्रमण करत असतो कधी कधी, मग स्थानाला जातो, कोणाची पोथी असेल तर ऐकायला जातो. आता हे सांगत होते मध्यंतरी, तर मी एका ठिकाणी गेलो तर <clears throat> एक आश्रम मोठा, ते काय नाव सांगत नाही कोणाचं, तो आश्रम मोठा.
त्यांचं नाव घ्यायचं आणि त्यांच्याबरोबर आलेले त्यांना बोलायचं नाही, पण नाव घ्यायचं म्हणजे नाव घेतलं म्हणजे आपल्याला आभार मानता येईल बोलायला.
त्या आश्रमात असं बाहेर जरा थोडं भंगार पडलंय. मग मी ते भंगार सापायचा प्रयत्न केला, त्याच्या शोधायचा प्रयत्न केला भंगार. मग एका ठिकाणी ते पुस्तक होतं, तर त्या पुस्तकात ती साधारण एक 300-3.5 वर्षाची, 300-3.5 वर्षाची पोथी असावं असा माझा अंदाज. तर तिचं काय वरचं पुढचं काय मागचं फाटलं होतं, फाटून गेलं होतं ते खराब झालं. मग मी त्याच्यात खरी अस्थिपरी पाहिली, तर ती अस्थिपरी अशी होती जी तुम्ही आम्हाला सांगता ही साव बंडलबाज अस्थिपरी. तुम्ही आम्हाला जी खरी अस्थिपरी दिसली तर ती अशी दिसली का कमीत कमी 3 मजली आणि 10-15 गुंठ्याचा एक आश्रम असावा, त्याच्यात इशरूम असावा, त्याच्यावर ते गाद्या बिद्या, आता ते बाकीचं वर्णन काय फार करत. दुसरं असं आहे 20 ते 25 लाखाची गाडी असावं आणि 10 कोटीचा बॅलन्स असेल तर त्याला ते परमेश्वर भेटतात असं त्या अस्थिपरीच्या पुस्तकात होतं. आता हे बाबांचं मी ऐकतोय, बाबा कम बंडलबाजपणा करतात काय कळतच नाही. हे म्हणते विकार विकल्प शून्य करा. अरे बाबा हे तुम्ही सांगता काय, खरी अस्थिपरी ती आहे, कारण तुम्ही जी अस्थिपरी आचरता आणि आम्हाला सांगता आणि दुसरी सांगता. तुमच्या लक्षात आलं का? अस्थिपरी जे तुम्ही आम्हाला सांगता ना तर ती आम्हाला असं वाटतं तुम्ही सांगता डुप्लिकेट आहे, खरी ती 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 आहे, कारण तुम्ही जे करताय ती अस्थिपरी आहे ना. आणि दुसरं असं आहे, तुम्ही <clears throat> म्हणजे मी म्हणलो ना तुम्हाला, ही लीळा चरित्र किंवा परमेश्वराचं ज्ञान श्रीमद भगवद्गीता ही अख्ख्या जगानं स्वीकारली. श्रीमद भगवद्गीता अख्ख्या जगानं स्वीकारली, एवढा मोठा ग्रंथ आहे. आणि त्याच परमेश्वरांनी लीळा चरित्र सांगितलं, आपण एवढं एवढं केलं, एवढंच आहे ना, तर ते फार मोठं आहे. अहो ते सगळ्याला सांगितले, जशी गीता ही सगळ्या जगाला सांगितली तसं लीळा चरित्र सगळ्या जगाला सांगितलं ना. तर आपण काय केलं, हे आमचं आहे, आमचं आहे. आपण किती लोक आहे सारे, 1000-500 किंवा 10-5 हजार, लय आलं तर असं लाख 2 लाख 4 लाख एवढेच आहे ना, एवढ्या पुरतीच केली मर्यादित. बाकीच्याला काय ती समजू नको, ती समजायला नाही पाहिजे.
दुसरं आणखीन असं आहे, बाबांनी काय सांगितलं, बाबा त्या यूट्यूबवर सांगतात ते ऐकलं, जैनांचा आचार, आहार, विचार आणि तो कसा असतो तो बाबांनी सांगितलं. आणि आपल्याकडचा सांगितलं तो वेगळा सांगितलं बाबांनी. हे बाबा असं का करू राहिले काही कळत नाही आम्हाला. तुम्ही जैनांचा आचार का सांगितला, आहार का सांगितला, विचार का सांगितला? तर तो बाबा म्हणतात जैनांकरता बिगर म्हणजे बिगर तेलाचं, बिगर मिठाचं, बिगर मिरचीचे पदार्थ बाबा लोक करतात, सब लोक करत असतात. आणि गृहस्थाला हे पाची पकवान असतं. इथं ते उलटं सांगितलं. म्हणजे चक्रधर स्वामींनी त्या जैनांना सांगितलं का आपल्याला सांगितलं हेच आम्हाला कळाना. हां, जैनांना सांगितलं का आपल्याला सांगितलं? आणि हे जे आचारायचं ना, हा कोणी आचार तरी चालतो ना. आणि आपण काय म्हणतो, आता बाबा मला असं वाटतं का हे झाकून येतं, आपल्याला जेवण हे उघडं येतं, झाकून येतं. मला हे कळलंच नाही बाबा, हे करून झाकून येतं काय कळतच नाही. हे झाकून आलेलं हे उघडं केलं पाहिजे ना. आणि हे तुम्ही आत्तापर्यंत हे झाकून झाकूनच माणसं मारले. ते म्हणले ना, आता मी एका ठिकाणी गेलो, वास्तविक कार्यक्रम कसा असतो का, लांब होतं कुठे ठिकाणी त्याच्यात एका बाबाची 61 का 75 काहीतरी असे असेल,
माईक जवळ धरा जरा.
61 किंवा 75 अशी काहीतरी असेल बा. हां,
आवाज वाढवून आवाज वाढवून.
नाही लय प्रसिद्धीत नका मला, मी ह्याच नाही काही बोलत.
नाही, ते लोकांना माहीत ऐकायला गेलं.
मग ते तिथे गेलो मी 61 किंवा 75 काहीतरी असा. तर मला पण एक जण बाबा बरोबर मला म्हणले तुम्ही चला, तुम्हाला निमंत्रण. गेलो मी. गेलो तर साधारणतः मोठे बाबासारख्या ठिकाणी इथं इतकंच अंतर आहे, सिन्नस्थळी घ्या किंवा डोमेग्रामचा राजमठ घ्या, एवढंच अंतर आहे. तर ह्या अंतरात इथं मंगल कार्यालय आणि त्या मंगल कार्यालयात ते बाबांचा कार्यक्रम होता. साधारण इथून एक पायी गेलो तर समजा एक 15 मिनटं लागते सिन्नस्थळी किंवा राजमठात. आणि बाहेर गाड्या पाहिल्या तर जवळजवळ 5-6 एकरमध्ये बैल त्या गाड्या लागल्यात. मग कोणाची 10 लाखाची, कोणाची 20 लाखाची, कोणाची 25 लाखाची अशा गाड्या लागलेल्या मी पाहिले. तर ज्यावेळेस वरती त्या बाबांचा कार्यक्रम चाललाय, अख्ख्या कार्यक्रमात चक्रधर स्वामीचं कुठं नाव नाही घेतलं. मोठे बाबा की जय, त्या मोठ्या बाबा की जय, त्या मोठ्या बाबा की जय, त्या मोठ्या बाबा की जय. तर ठीक आहे, कार्यक्रमात बाबांचा होता, स्वामीचं काय काम किंवा चक्रधर स्वामीचं काय काम.
मग जे महंत लोक होते तर ते साधारणतः 30-35 लोक असतील. तर प्रत्येकाला एक एक तोळ्याची अंगठी होती. काय होती? त्या बाबा लोकांना, महंत लोकांना एक एक तोळ्याची अंगठी होती. आता राहिला प्रश्न साधूंचा. लांबून जे साधू आले, आता यांची लिस्ट राहते, कोण कुठून आला, कोण कुठून आला. मग त्या बाहेरून जे आले त्यांना 4-4 ग्रामचे सोन्याचे टिळे होते आणि जे स्थानिक होते त्यांना 3-3 ग्रामचे सोन्याचे टिळे. कार्यक्रम एवढा पाहिला. आता पाहिल्यानंतर कार्यक्रम झाला, जेवण बिवण झालं. आता आमचं फक्त जेवायचं काम होतं, ऐकलं थोडंफार, ते काय आपल्या डोक्याला पटत नाही. मग जेवलो, चला म्हणलं आता, कारण इतक्या लांब गेल्यावर जेवायचं कुठं म्हणून जेवण करून घेतलं. मग आम्ही स्थानाकडे जायचं होतं आम्हाला. तर जेवढे लोक एसटीने आले होते तेवढ्या डोक्यावरती ज्यांच्या डोक्यावरती पिशव्या होत्या तेवढेच ते स्थानकाला आले. हे गाड्यावाले जेवले म्हणजे आपण गेलो. म्हणजे सांगत तात्पर्य असे का तिथं पण त्यांना स्थान करा वाटलं नाही. काय होत असतं, तुम्ही आता एखाद्या कार्यक्रमात जर गेले तर आता वारकऱ्या संप्रदाय सुरू झालेले बाबा, कीर्तनवाला जर बाबा असाल तर त्यांचे ते निवेदन काय म्हणतो आपण त्याला मानधन ठरले, पण त्याच्याबरोबर जे भजनी का त्यांचं मानधन ठरले. आता आम्ही पण आहे भिक्षुक, आम्ही भिक्षुक लोकांना सांगणार आहे, आम्ही आपण कोण सगळे लोक आपण सांगणार,
सर
बरोबर.
उद्देश लोकांना आपण सांगत सगळ्यांनी तर बाबा आम्ही तुमच्या कार्यक्रमात येतो, तुम्हाला जर 5,000 मिळेल तर आम्हाला 200 300 द्या. तुम्ही काय करता, पैसे आमचे घेता, वाटून तुम्ही घेता, आम्ही तर वाटलंच वाटतो, पैसे कोण देतं? बाबा लोकांकडे पंगत घालते, कळलं का? हे आपले पैसे गोळा करून बाबाच नाव करते, पण देवाला माहिती आहे कोणाचे काय करते. आणि आपण पण आता असं केलं पाहिजे, यांच्या कार्यक्रमात यायचं ना, यांना जर मानधन ठरलं तर बाबाला सांगायचं आमचं राहू दे त्याच्यात 5 पैसे 2 पैसे काय असं. आता आम्ही आमच्या भाड्याने यायचं, आम्ही आमच्या पद्धतीने करायचं. आणि दुसरं असं आहे, परमेश्वर ज्याला करायचा ना तर तो असं काही करत नाही ना. परमेश्वर सोडून देऊन आपण आपलं चाललंय. बाबा सांगते जीव जीवाला जीवाची पूजा करायची. बाबा काय सांगते, जीव जीवाला जीवाचीच पूजा करायची ना आपण. परमेश्वर आजही बाबा मोठा कार्यक्रम असू दे आणि खरंच चक्रधर स्वामी जर आले तर चक्रधर स्वामीकडे कोणी जाणार नाही. बाबा पाहिजे बाबा. जर आम्ही एवढे बावळट ना, बाबा जर पायी पायी आला ना तो खरं देव करतो, पायी पायी त्याला आपल्याला 2,000 रुपये पैसे असते, तर आपण पाणी बिणी पाचले आणि एकदम झालं. पण गाडीतून बाबा उतरले, 1000 रुपये टपकन लगेच पूजाच करायला लागते. आपल्याला रस नाही ना.
आणि काय झालं आता हे ह्या बाजारात ते काही मला फोन आले, म्हणजे काय ते बाबांनी ठेवली पण बाबाचं काय, बाबा आता सगळे लोक 496 लोक विकायला लागले, आपण थोडं थोडं खाऊन तर बघू ना कोणाचं चांगलं आहे कोणाचं नाही, विचारलं पाहिजे ना. माझ्याकडे 3 जणांचे लीळा चरित्र आहे, चौथ्याचं राहिलं आहे, 3 जणांचे लीळा चरित्र आहे. एक जाधववाडीच्या बाबांचं, एक कुडवचं, एक हेच नागपूरचं राहिलं आहे, ते येणार होतं पण ते मिळलं नाही माझ्यापर्यंत कोणतेच.
नागपूर आहे. हां. हां.
मग तुमच्याकडे गेलं का ते म्हणतात हेना गावचं, मग हेना गावचं, हेना गावचं. अरे मी चक्रधर स्वामींनी सांगितलं तर ज्ञान आहे ना, ते कोणाला सांगू नका, कोणाला काही वाचू नका, ज्याला वाचायचं तेच वाचू दे ना, कोणाचं काय खरं आहे कोणाचं काय खोटे करू दे त्याला, त्याला कळलं पाहिजे ना. बाबा खरं सांगतेत का तुम्ही खरं सांगता, हे सारं सगळं म्हणजे आम्ही खरंच सांगतो, पण ऐकलं पाहिजे. मला सांगितलं ते बाबाला काय बोलू म्हणते, मी काय तुम्हाला ऐकायला या, बाबा चर्चा करा, बाबा काय तुम्हाला शिकले, बाबा काय तुम्हाला स्वतः का कोणा म्हणलेत काय बाबा, मला तर काय वाटत नाही बाबा म्हणले. आता संख्या जास्त आहे, दानगट लोकांची संख्या जास्त आहे. बाबा मी म्हणलं बाबा जरा तुम्ही थोडं जरा सावध राहा, स्वामीवरती हल्ले झाले आणि तुम्ही खरं जर सांगायला गेलं तर लोक काय करणार, तुमच्यावर हल्ला करतील. आता मी म्हणजे फार आता असं काही जास्त बोलत नाही आणि मी पण भाषणच केलं नाही, मी करतोय भाषण कुठं खाली बसलोय, करतो आपलं थोडंफार, पण समजा काही चुकलं विकलं तर माफ करा, दंडवत प्रणाम.
खूप खूप धन्यवाद सरपंच साहेब. आपण.